पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे सात्विक पक्वानामध्ये खूप खूप स्वागत आहे. आज सात्विक किचनमध्ये बनलेला आहे एक गोडाचा आणि पौष्टिक मेनू. तो कोणता आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. या ठिकाणी घेतलेले आहेत पाचशे ग्राम मखाने. कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवून खरपूस भाजून घ्यायचे आणि या ठिकाणी मी हे सतत हलवत मखाने भाजून घेते. या मेनूमध्ये मखाना आणि खोबरं हे दोन घटक घेतल्यामुळे पौष्टिकतेचा डबल धमाका होणार आहे. आता हे मखाने भाजले का नाही हे ओळखण्यासाठी एक मखाना घ्यायचा आणि बोटाने फोडून पाहायचा. आतून भाजला गेल्यामुळं तो लगेच फुटतो, पण गॅसची फ्लेम मोठी ठेवून भाजल्यास त्याला बाहेरूनच चटके बसतात, आतमधून तो भाजला जात नाही. आता एका बाउलमध्ये हे थंड होण्यासाठी काढून ठेवते आणि त्याच कढईमध्ये शंभर ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे की माझ्याकडे खोबरे होते ते मी किसणीने किसून घेतलेले आहेत. आता हा किस देखील आपल्याला मंद आचेवर अगदी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे खोबरं भाजायला ठेवून इकडची तिकडची कामं पाहायची नाहीत, सतत हलवत राहायचंय. ज्या पद्धतीनं मखाने त्वचेसाठी, हाडांसाठी, हृदयासाठी आपल्याला पोषक आहेत, त्याच पद्धतीने खोबरंही तेवढंच पोषक आहे. हाडांच्या मजबूतीसाठी, त्वचेसाठी, आपली पचनशक्ती देखील सुधारते आणि विशेष म्हणजे त्वचेला मॉइश्चर ठेवण्यासाठी मखाने आणि खोबरे या दोन्हींचाही उपयोग होतो. म्हणूनच मी आधी सांगितलं की आज पौष्टिकतेचा डबल धमाका आहे. आता खोबरं चांगलं भाजून झालंय. आता हे मी एका बाउलमध्ये काढून थंड होण्यास ठेवून देते आणि याच कढईमध्ये घेतलेली आहे वीस ग्राम खसखस, ती देखील चांगली भाजून घ्यायची. आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवते ते. मी बनवते सुंठवडा, जो की आपल्याला बाळंतपणामध्ये बाळंत विडा म्हणूनही दिला जातो आणि कालच गोकुळाष्टमी झालेली आहे. त्या गोकुळाष्टमीला देखील हा सुंठवडा बनवला जातो, पण त्यामध्ये मखाने घातले जात नाहीत. या ठिकाणी मी मखाने सुद्धा घातलेले आहेत आणि या आपल्या इच्छेप्रमाणे यामध्ये काही काजू, बदाम, मगज बिया, आपल्याकडे ज्या ज्या सीड्स असतील त्या आपण घालू शकतो. त्या देखील कढईमध्ये खरपूस असे भाजून घ्यायच्या.
आणि भाजलेलं सगळं साहित्य आता थंड झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी मखाने मी मिक्सरमधून बारीक दळून घेतलेले आहेत. आपण ते हाताने देखील कुस्करू शकतो, पण मला थोडं बारीक पाहिजे होतं म्हणून मी ते दळून घेतले. या ठिकाणी एक गोष्ट आहे ती म्हणजे आपण फक्त मखानेच मिक्सरमधून काढायचे आणि ड्रायफ्रूट्स जे भाजून ठेवले ते ओबडधोबड काढून घ्यायचे. पाक बनवण्यासाठी एवढ्या सामानासाठी मी घेतलेली आहे दीड बाऊल साखर आणि त्याला घातलेला आहे अर्धा बाऊल पाणी आणि वजनाने ही साखर आहे तीनशे ग्राम. सगळ्या सामानाचा रेशो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. साखर वितळेपर्यंत सतत ढवळायचं. आणि यामध्ये मी घालून घेते एक चमचा दूध, ज्यामुळं या साखरेमधील जी काही मळी असेल ती मळी कढईच्या बाजूला जमा होईल. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही बाजूला कशी मळी जमा झालेली आहे, म्हणजे हे साखरेमधील अस्वच्छता आहे. आपला पाक स्वच्छ होतो दुधाचा एक चमचा घातल्यामुळं. आणि आता अलगदपणे ही मळी आपल्याला चमच्याने काढून घ्यायची. पाहू शकता किती काळं निघालेलं आहे. आणि साखर फाईन असल्यास याची काही आवश्यकता नाही. आणि चाचणी झाली का नाही हे आपण आता पाहूयात. यासाठी आपल्याला पक्का पाक पाहिजे, म्हणजे त्याची तार व्हावी असा पाक आपल्याला घ्यायचा आहे. थोडंसं बोटाला लावून घेऊयात, चांगला चटका बसतो, त्यामुळं त्याच्यावर फुंकर घालायची आणि दोन बोटाच्या चिमटीमध्ये हे पाक घेऊन पाहायचं की त्याची तार होते का.
परफेक्ट झालेला आहे पाक. आता यामध्ये मी जे काही भाजून ठेवलेलं सामान होतं ते सामान सगळं टाकून घेते. आणि हे पाकामध्ये चांगलं एकजीव झालं की यामध्ये घालून घ्यायची वेलची पूड आणि दहा ग्राम सुंठ पावडर. सुंठ पूड घातल्यास या सुंठवड्याला खूपच मस्त चव येते. त्याचं नावच सुंठवडा आहे, त्यामुळं सुंठ ही यात जायलाच पाहिजे.
या ठिकाणी तुम्हाला माझं हे जे काही केलेलं मिश्रण आहे ते थोडंसं सैल दिसत असेल. मी सैलच ठेवलेलं आहे यासाठी की मला त्याच्या वड्या पाडायच्यात. जेव्हा आपल्याला तो सुंठवडा मोकळा बनवायचा असतो त्यावेळेस आपण पाकामध्ये थोडंसं कमी पाणी घालायचं, म्हणजे तो मोकळा होतो. याआधी मी या ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं, त्या ताटामध्ये मी हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे आणि सगळ्या बाजूनी समान त्याला थापून घेते. या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे, वाटीच्या बुडाला हे तूप जे आहे ताटातलं तेच लावून घेते आणि शेवटची फिनिशिंग देते. ताट मोठं झालेलं आहे, मिश्रण कमी आहे म्हणून मी ताटाच्या निम्म्या भागातच ते सेट केलेलं आहे. एक पाच ते सहा मिनिटांनी आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे थंड झाल्यास याच्या वड्या पडत नाहीत, खूप गच्च होतं, त्यासाठी ते थोडंसं गरम असतानाच त्याला खाचा पाडून घ्यायच्या आणि दोन तास ठेवून द्यायचं. दोन तासांनी मी हे घेतलं असता त्या वड्या ताटाला खूप चिकटून बसलेल्या आहेत, म्हणून मी थोडंसं ताट अगदी गॅसवर सगळ्या बाजूंनी गरम केलं आणि आता हे एकदम सहज निघून जातं. या ठिकाणी तुम्ही पहा, अगदी उलथणं घातलं की या वड्या सगळ्या ताटापासून वेगळ्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओ पाहत असताना तुमच्या उजव्या बाजूला सबस्क्राईब असं लिहून आलेलं आहे, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यास बेल आयकॉन येईल आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास एक लाईक द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन डिलिशियस सात्विक आणि हेल्दी मेनूसोबत. असंच सात्विक खा, स्वस्थ रहा, मस्त रहा.